बघा, या अंड्यामध्ये पिल्लू तयार झालेला आहे आणि पिलांच्या रक्तवाहिन्याही दिसत आहेत. अंड्यांवर पण मी ओला कपडा टाकलेला आहे आणि माठाला गोणपाटाने झाकून टाकलेला आहे. राम राम मंडळी, कशा आहात मग? उन्हाळ्यामध्ये कोंबडी अंड्यातून पिल्ले काढते का? हा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये येतो. पण काही जण म्हणतात की उन्हाळ्यामध्ये अंडी खराब होतात, तर काही जण म्हणतात कोंबडी योग्य उष्णता देत नाही. पण यामध्ये नेमकं किती सत्य आहे, तर हेच जाणून घेण्यासाठी मी एकवीस दिवसांचा प्रयोग करून पाहणार आहे. तर चला मग पाहूया उन्हाळ्यामध्ये कोंबडी पिल्ले काढते का? हे बघा, एक टोपलं घेतलेलं आहे मी आणि माझ्या शेतामध्ये जे तूर काढलेलं कुटार होतं ते कुटार भरून घेत आहे मी टोपल्यामध्ये. या कुटारामुळे कोंबडीला खोप्यासारखं वाटतं आणि ती सर्व अंडे पोटाखाली घेऊन बसते व्यवस्थित. उन्हाळ्यामध्ये तापमान खूप असते, त्यामुळे अंडी खराब होतात, म्हणून मी हे सर्व अंडी माठामध्ये ठेवून घेतलेली आहेत. माठामध्ये थंडावा राहते, त्यामुळे अंडी खराब होत नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा केव्हा आपण कोंबडी बसवतो त्यावेळेस ताजीच अंडी वापरली पाहिजे. खास करून उन्हाळ्यामध्ये तर दोन तीन दिवस जुनी अंडी वापरली पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त जुनी अंडी वापरू नये. तर हे पहा, ह्या सर्व अंड्यावर मी तारीख टाकून घेतलेली आहे. ज्या दिवशी कोंबडी अंड देते त्या दिवशीची तारीख टाकलेली आहे. या तारखेमुळे आपल्याला लक्षात येतं की हे अंड किती दिवस जुनं आहे. आता मी ज्या दिवशी कोंबडी बसवणार आहे त्या दिवशीची तारीख टाकून घेते अंड्यांवर. आज बावीस मार्च आहे, त्यामुळे सर्व अंड्यांवर मी बावीस मार्च ही तारीख टाकून घेते. या तारखेमुळे आपल्याला कळते की आपण कोंबडी कोणत्या दिवशी बसवली आणि कोणत्या दिवशी पिल्ले निघणार आहेत. अजून एक फायदा म्हणजे मी अंड्यांवर तीन चार कोंबड्या बसवलेल्या आहेत. लक्षात राहत नाही की कोणती कोंबडी कोणत्या दिवशी बसवली, पण या तारखेमुळे आपल्याला लगेच कळते की आपण कोणती कोंबडी कोणत्या दिवशी बसवली. हा माझा तीळ आहे, ही मक्का आहे आणि मी कोंबडी बसवण्यासाठी झाडाखालची जागा निवडलेली आहे. झाडाखाली सावली राहते, वातावरण थंड राहते, त्यामुळे कोंबडी चांगल्या प्रकारे पिल्ले काढू शकते. आणि पहा, अंड्यांवर दोन्ही तारखा आहेत, एक कोंबडी बसवलेली आणि दुसरी कोंबडीने अंड दिलेली तारीख आहे. चला तर आता आपण कोंबडी आणूया. अंड्यावर बसवणारी कोंबडी ती चांगली खूड आलेली कोंबडी असावी. पहा, माझ्याजवळ जी कोंबडी आहे ती दोन दिवसापासून खूड आलेली आहे आणि आता ह्या कोंबडीला मी अंड्यावर बसवते. पहा, ही कोंबडी उडून जात आहे. हिच्यासाठी ही जागा नवीन असल्यामुळे ती बसत नाही आहे त्या जाग्यावर. आणि आता हिला मी या टोपल्याने झाकून ठेवते. ही कोंबडी पहिली वेळेसच बसत आहे अंड्यावर आणि हिला सुरक्षित वाटण्यासाठी मी हे पोतं झाकून ठेवते त्याच्यावर. पोतं झाकल्यामुळे तिला सुरक्षित वाटेल आणि ती सर्व अंडे व्यवस्थित घेऊन बसेल पोटाखाली. आज तेवीस मार्च दुसरा दिवस आहे आणि आज मी कोंबडीला खाण्यासाठी सोडत आहे. तर पहा, ही कोंबडी तिथे पाणी पिण्यासाठी गेली आहे. बाजूलाच मी स्वच्छ पाणी ठेवलेलं आहे कोंबड्यांना पिण्यासाठी, तरी पण तिला इथे पाणी दिसलं म्हणून ती लगेच पाणी प्यायला गेली तिथे.
हे बघा, हिच्या पायामध्ये मी एक ओळखण केलेली आहे दोरा बांधून अंड्यांवर बसलेल्या कोंबड्या ओळखू येण्यासाठी. आणि उन्हाळ्यामध्ये मी कोंबडीला दररोज खाण्यासाठी सोडते आणि आता हिचं खाणं होईपर्यंत त्या अंड्यांना दुसऱ्या कोंबड्या टोचण्या मारू नये म्हणून मी त्या अंडे झाकून ठेवते. आज एकतीस मार्च दहावा दिवस, रात्रीचे साडे दहा वाजलेले आहेत आणि आज मी अंड्यांची कँडलिंग करणार आहे. कँडलिंग म्हणजे अंड्यांमध्ये पिल्लू तयार झाले की नाही आणि ते पिल्लू कोणत्या अवस्थेमध्ये आहे हे तपासणार आहोत. आता मी कोंबडीच्या पोटाखालून सर्व अंडे हळूहळू काढून घेते. तर पहा, आता मी हे सर्व अंडे काढून घेतलेले आहेत. कँडलिंग करण्यासाठी मी एक एल ई डी प्लेट घेतलेली आहे, जी की कोणत्याही बॅटरी पंपावर सहजपणे चालते आणि एका पुठ्ठ्याला छिद्र करून हे असं या प्लेटवर ठेवल्यानंतर त्या छिद्रातून प्रकाश बाहेर येतो. जर आपण त्या प्रकाशावर अंड ठेवलं तर त्या अंड्यामध्ये काय हालचाल सुरू आहे ते आपल्याला दिसते, पण त्यासाठी अंधार लागतो म्हणून मी लाईट बंद करून घेतली आहे. तर आता पहिलं अंड पाहूया. बघा, या अंड्यामध्ये पिल्लू तयार झालेला आहे आणि पिल्लांच्या रक्तवाहिन्याही दिसत आहेत. तर आता दुसरं अंड पाहूया. अरे वा, याच्यामध्ये पण पिल्लू तयार झालेला आहे. बघा, तुम्हाला हालचाल दिसत असेल पिल्लांची. तुमच्यापैकी कोणी कोणी असं दृश्य पाहिलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता तिसरं अंड पाहूया. बघा, या तिसऱ्या अंड्यामध्ये पण पिल्लू तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी सर्व अंड्यांची कँडलिंग करून घेते. आणि आता या अंड्यामध्ये पण पिल्लू तयार झालेला आहे, बघा तुम्हाला दिसत असेल. आणि आता हे शेवटचं अंड आहे. बघा, या शेवटच्या अंड्यामध्ये पण पिल्लू तयार झालेलं आहे. म्हणजे आपल्या सोळाच्या सोळा या अंड्यामध्ये पिल्लं तयार झालेली आहेत. जर तुमच्याकडे कँडलिंग करण्यासाठी एल ई डी प्लेट नसेल तर तुम्ही मोबाईल टॉर्चच्या सहाय्याने सुद्धा कँडलिंग करू शकता. जसं मी एल ई डी प्लेटवर पुठ्ठा ठेवला होता तसंच मोबाईल टॉर्चवर पुठ्ठा ठेवून त्यावर अंड ठेवून घ्यायचं. तर बघा, या अंड्यामध्ये पिल्लांच्या रक्तवाहिन्या दिसत आहेत आणि पिल्लांची हालचाल पण दिसत आहे. असं काही नाही की तुमच्याकडे कँडलिंग करण्यासाठी एल ई डी प्लेटच हवी, तुम्ही मोबाईलच्या टॉर्चने सुद्धा कँडलिंग करू शकता. तर आता मी सर्व अंडे हळूहळू कोंबडीच्या पोटाखाली ठेवून घेते. बघा, हळूहळू ठेवून घेत आहे सर्व अंडे. तर आता मी सर्व अंडे कोंबडीच्या पोटाखाली ठेवून घेतलेले आहेत आणि आता बघा कोंबडी पण व्यवस्थित घेऊन बसलेली आहे अंडे. आणि आता हिला झाकून ठेवूया. कोंबडी बसवल्याच्या नंतर एकवीस दिवसांनी पिल्ली काढते, पण इथे चमत्कारच झालाय. आज सतरावा दिवस आहे आणि सतराव्याच दिवशी कोंबडीने पिल्लू काढलेला आहे. पाहून मी आश्चर्यचकित झाले की एवढ्या लवकर पिल्लू निघलं कस काय. तर पहा किती सुंदर पिल्लू काढलेला आहे कोंबडीने. हे एकच पिल्लू असल्यामुळे माझ्याकडे एक लहान पिल्लांची कोंबडी आहे, तर त्या कोंबडीखाली मी या पिल्ल्याला सोडून देते. आज अठरावा दिवस आहे आणि काल रात्री मी या कोंबडीखाली पिल्लू सोडलं होतं आणि आज सकाळपासूनच ही कोंबडी त्या पिल्लांना घेऊन फिरत आहे. तर पहा, हे जे छोटं पिल्लू आहे, हे छोट्या पंखांचं, हेच ते पिल्लू आहे काल रात्री कोंबडीखाली सोडलेलं. तर पहा, ही कोंबडी त्या पिल्लांना खायचं शिकवत आहे आणि हे पिल्लू पण त्या कोंबडीसोबत मस्त रुळलंय.
आज दहा एप्रिल एकोणीसवा दिवस आणि आज आपल्या कोंबडीने बरेचसे पिल्ले काढलेले आहेत. तर आता आपण पाहूया कोंबडीने किती पिल्ले काढलेत ते. आता मी सर्व पिल्ले हळूहळू टोपल्यामध्ये काढून घेते. आज कोंबडीने बारा पिल्ले काढलेले आहेत आणि त्यांपैकी हे तीन अंडे अजून शिल्लक आहेत. या तीन अंड्यांपैकी दोन अंड्यांना पिल्लांनी आतून टोचण्या मारलेल्या आहेत, हे बघा अशा. आणि हे जे एक अंडा आहे ते जशाच तसा आहे. आणि हे जे अंड्यांचे टपरं आहेत ते आता मी हे सर्व टपरं बाजूला काढून टाकते आणि कोंबडीचं जे घरटं आहे ते स्वच्छ करून घेते. इथे तुम्हाला अगोदर कपडा दिसला नसेल, पण आता इथे कपडा दिसत आहे. हे कपडा मी याच्यामुळे ठेवलाय की जेव्हा कोंबडी सर्व अंडे पोटाखाली घेऊन बसत होती तेव्हा त्यांपैकी काही अंडे हे असे कुटारामध्ये जाऊन बसत होते, त्याच्यामुळे मी ते कपडा ठेवून घेतलेला आहे. तर आता मी हे कपडा व्यवस्थित ठेवून घेते आणि त्या टोपल्यामध्ये हे जे राहिलेले तीन अंडे आहेत ते तीन अंडे ठेवून घेते त्या टोपल्यामध्ये आणि हे सर्व पिल्ले त्या टोपल्यामध्ये ठेवून या कोंबडीला बसून टाकते त्याच्यामध्ये. तर आता आपण पाहूया हे जे राहिलेले तीन अंडे आहेत त्या तीन अंड्यांमधून पिल्ले कधी बाहेर निघतील ते. उन्हाळा असल्यामुळे तापमान खूपच वाढलेलं आहे, त्यामुळे मी हे जे गोणपाट आहे या पाण्यामध्ये ओलं करून या कोंबडीच्या टोपल्यावर झाकून घेते. सावलीला असून पण खूपच गरम होत आहे, त्यामुळे मला हे गोणपाटाने असं झाकावं लागत आहे. तर पहा, माझ्याकडे अजून तीन कोंबड्या अंड्यांवर बसलेल्या आहेत. या कोंबड्यांना पण मी असंच गोणपाटाने झाकेल. तर आता सध्याला हे पाणी मी या कोंबड्यांच्या बाजूला टाकून घेते. या पाण्यामुळे त्या कोंबड्यांना थोडं थंड वाटेल. तर पहा, उन्हाने खराब होऊ नये म्हणून मी जे अंडे माठामध्ये ठेवले होते त्या अंड्यांवर पण मी ओला कपडा टाकलेला आहे आणि माठाला गोणपाटाने झाकून टाकलेला आहे. आता रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि आपण पाहूया राहिलेल्या तीन अंड्यातून पिल्ले बाहेर आलेत की नाहीत ते. तर पहा, हे सकाळी काढलेले बारा पिल्ले आहेत आणि आता कोंबडीने दोन पिल्ले काढलेले आहेत आणि एक अंड शिल्लक आहे. पण या दोन पिल्लांपैकी एक पिल्लू दगावलेला आहे, कदाचित कोंबडीच्या वजनाने दबलं असेल. तर पहा, हेच ते दगावलेलं पिल्लू आहे. आता मी या दगावलेल्या पिल्ल्याला आणि त्या अंड्याच्या टपरं आहेत ते बाजूला काढून टाकते आणि राहिलेल्या एका अंड्यावर कोंबडीला बसून टाकते. आता आपण उद्या पाहूया राहिलेल्या एका अंड्यातून पिल्लू बाहेर येते की नाही ते. आज अकरा एप्रिल वीसवा दिवस, संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि राहिलेले जे एक अंड होतं त्या अंड्यामध्ये पिल्ल्याचा चांगला विकास झाला नाही, त्यामुळे ते पिल्लू अर्धवटच तयार झाले. हे बघा ते पिल्लू. तर आता मी हे सर्व पिल्ले हळूहळू बाहेर काढून घेते. बघा किती चंचल पिल्ले आहेत, एकाच दिवसाचे आहेत पण ते मला पण सापडत नाहीत, बाजूला पळत आहेत. तर आता मी या पिल्लांना खायला टाकते. लहान पिल्लांसाठी मी ज्वारी भरडून ज्वारीची कणी करून आणलेली आहे. कणी बारीक असल्यामुळे लहान पिल्लांना खायला सोपं जाते. तर बघा हे किती सुंदर पिल्ले निघलेले आहेत आणि हे पांढऱ्या कलरचं पिल्लू तर मला फारच आवडलंय.
तर आता मी हे सर्व पिल्ले मोजून घेते. हे एकूण तेरा पिल्ले आहेत आणि आपण कोंबडी खाली सोळा अंडे बसवले होते. त्या सोळा अंड्यांपैकी एक पिलू अगोदर निघालं आणि मग राहिलेले जे पंधरा अंडे आहेत त्या पंधरा अंड्यामध्ये एक पिलू दगावलं आणि एका अंड्यामध्ये अर्धवटच पिलू तयार झालं. तर आपल्याला सोळा अंड्यांमधून एकूण चौदा पिल्ले मिळालेले आहेत. तर मंडळी, उन्हाळ्याच्या तापट वातावरणातही कोंबडी आपल्या मायेने अंड्यातून पिल्ले बाहेर काढू शकते. फक्त गरज आहे ती ताज्या अंड्यांची, खूड आलेल्या कोंबडीची, सावलीतल्या शांत घरट्याची आणि थोड्याशा आपुलकीची. जर तुमच्याकडे ही कोंबडी असेल तर यंदा उन्हाळ्यामध्ये नक्की प्रयत्न करा आणि तुमचा अनोखा अनुभव कमेंटमध्ये शेअर करा. आणि हो, हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.